नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. नुकत्याच काही घटना घडल्या आहेत आणि त्याचा थोडासा आढावा घ्यायचा असा विचार होता. त्याच्यामधली एक जो रिपोर्ट आहे, तुम्हाला माहिती आहे की आंध्र प्रदेशचे सध्याचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांच्या संदर्भाने एका रशियन हँडलनी आणि एक नियतकालिक म्हणा तुम्ही, त्यांनी एक बातमी दिलेली होती आणि ती बातमी अशी होती की अमेरिकन बॅप्टिस्ट चर्च ज्यांचं अस्तित्व हे आंध्रमध्ये सुद्धा आहे, त्या बॅप्टिस्ट चर्चला हाताशी धरून चंद्राबाबू नायडू यांच्यावरती दडपण आणताय. आणि हे दडपण कसलं आहे, तर चंद्राबाबू नायडूंनी मोदी सरकारला दिलेलं आपलं समर्थन हे परत घ्यावं या हेतूनी हे दडपण आणण्याचं काम त्यांच्यावरती सुरू आहे. ही बातमी जी आहे ती भारतामधून कुठून नाही, तर ती रशियन सूत्रांनी दिलेली बातमी आहे असं स्पुटनिकनी म्हटलेलं होतं. आता हा जो रिपोर्ट आला त्याची अर्थातच प्रचंड चर्चा झाली, चर्वित चर्वण झालं आणि अशा पद्धतीने जर का चंद्राबाबू नायडू हे जर का त्या प्रभावाखाली आले आणि त्यांनी मोदी सरकारचा पाठिंबा काढून घेतला तर हे सरकार आधीच अस्थिर आहे, ते डळमळीत होईल अशा पद्धतीचं विश्लेषण सुद्धा केलं. कदाचित मी सुद्धा एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये त्याचा उल्लेख जरूर केलेला असेल. ह्या बातम्या ज्या सगळ्या आहेत त्याच्या जोडीला काही दुसऱ्या बातम्या आल्या त्या आपण बघितल्या की अमेरिकेच्या राजदूत जेनिफर लार्सन यांनी असदुद्दीन ओवेसी हे ए I am I am चे अध्यक्ष आहेत त्यांची भेट घेतली आणि पुढे त्या बातमीमध्ये असंही म्हटलेलं होतं की त्यांनी इतरही काही आंध्रमधल्या व्यक्तींच्या म्हणजे तेलंगणाचे मुख्यमंत्री के सी आर यांची भेट घेतलेली दिसली आपल्याला आणि वाय एस आर चे पुत्र जगन रेड्डी यांची सुद्धा भेट अमेरिकन सूत्रांनी घेतलेली आहे अशा बातम्या एकामागून एक येत होत्या. तेव्हा ह्या सगळ्याचा जो सगळा संदर्भ आहे तो अर्थातच चंद्राबाबू नायडू यांच्या समोर त्यांच्या राज्यामध्ये एक राजकीय संकट उभं करायचं आणि त्या संकटातून तुम्हाला वाचायचं असेल तर मग तुम्हाला मोदी सरकारचा पाठिंबा काढून घ्यावा लागेल अशा पद्धतीचा इशारा चंद्राबाबू नायडूंना दिला जातोय. या सगळ्या संशयाला पुष्टी देणाऱ्या या घटना होत्या असं मला म्हणायचंय. हे जे सगळे लोक होते ते जून महिन्यापासून आजपर्यंत म्हणजे ऑगस्ट पर्यंत ते थोडेफार थांबलेले होते. कदाचित मोदींनी चंद्राबाबू नायडूंना आंध्रची जी नवी राजधानी अमरावती बसवायची आहे तिच्यासाठी जो पैसा देऊ म्हणून अगोदर सांगितलं होतं आणि जो दिला गेला नव्हता तो तुम्हाला जरूर मिळेल असं आश्वासन दिलेलं होतं. आणि हे आश्वासन नव्या अर्थसंकल्पामध्ये प्रतिबिंबित होतं का नाही हे बघण्यासाठी मंडळी कदाचित थांबली असावी. अर्थात या दृष्टीने केंद्र सरकारने चांगली पावलं उचलली आणि चंद्राबाबूंना दिलासा सुद्धा मिळाला. हे बघितल्यानंतर हे पैसे न देण्याचं जे एक मुद्दा होता तो मुद्दा त्यांचा लयाला गेला असं आपल्याला म्हणता येईल. चंद्राबाबूंना जी मदत हवी होती ती मदत त्यांना देण्यात आलेली आहे आणि ती टप्प्याटप्प्याने त्यांच्यापर्यंत पोहोचेल याची व्यवस्था सुद्धा केंद्र सरकारने केलेली आहे. तेव्हा या मुद्द्यावरून काही चंद्राबाबूंना घेरता येणार नाही. म्हणजे चंद्राबाबूंच्या तोंडाला पानं पुसली मोदींनी, त्यांना जी आश्वासनं दिली त्याची पूर्तता करण्याचं नामोनिशाण नाही वगैरे जो काही प्रोपोगंडा, प्रचार, अपप्रचार झाला असता, प्रचाराची राळ उठली असती, हे सगळे मुद्दे जे आहेत ते गैरलागू ठरले या आपल्या अर्थसंकल्पामुळे. मग त्यानंतर ही जी सगळी पावलं उचलली गेली असं एकंदरीत चित्र आपण आहे असं म्हणू शकतो. त्या सगळ्याला सगळ्याबद्दल आपण विचार करत होतो ते त्याच्यामध्येच मित्रांनो दोन घटना तिथे घडलेल्या दिसतात. एक म्हणजे ऑगस्ट एकवीस रोजी इसायन्शिया नावाची एक कंपनी आहे, अनकपल्ली नावाच्या उपनगरामध्ये ही कंपनी आहे. तिथे एक इकॉनॉमिक झोन आहे, स्पेशल इकॉनॉमिक झोन, त्याच्यामधून ही कंपनी कार्यरत होती. ह्या कंपनीमध्ये जी उत्पादनं बनवली जातात ती महत्वाची होती, ते होते ऍक्टिव्ह फार्मा इन्ग्रेडियंट्स. आणि ऍक्टिव्ह फार्मा इन्ग्रेडियंट्स बनवणारी ही कंपनी, तिच्यामध्ये स्फोट झाला. हा एक रिॲक्टरचा स्फोट होता असा प्राथमिक अंदाज होता. त्याच्यामध्ये जवळजवळ सतरा जण मारले गेले कंपनीचे कर्मचारी आणि तिथे उपस्थित असलेले काही, शिवाय काही गंभीररित्या जखमी सुद्धा झाले. ह्या स्फोटाची संपूर्ण बातम्या येत आहेत आणि त्यानंतर चंद्राबाबूंनी त्वरित पावलं उचलली आणि जे मृत होते त्यांच्यासाठी एक कोटी रुपयाची मदत, तसंच जखमींसाठी पन्नास लाखाची मदत वगैरे त्यांनी जरूर डिक्लेअर केली. त्या दृष्टीने त्यांनी तातडीने पावलं सुद्धा उचलली. ही बातमी जी आहे ती बातमी विरते न विरते तोवर अठ्ठेचाळीस तासामध्ये दुसरी एक कंपनी आहे, सायनर्जिन नावाची कंपनी, ती सुद्धा अनकपल्लीमध्ये आहे, ती सुद्धा फार्मा ऍक्टिव्ह इन्ग्रेडियंट बनवते आणि त्याही कंपनीमध्ये आग लागलेली दिसते. आता दोन्ही प्रकारे असं म्हणतायत की त्या इलेक्ट्रिसिटी चा काही संदर्भ असेल, वायरिंग ठीक नाही वगैरे वगैरे. अजूनही चौकशीचा अहवाल अर्थातच दोन्ही बाबतीत आला नाही. एक घटना एकवीस ऑगस्टची, दुसरी घटना तेवीस ऑगस्टची. आज चोवीस ऑगस्टला मी हा व्हिडिओ बनवते आहे. तेव्हा याच्या संदर्भाने आपल्याला ठाम माहिती जी आहे ती आजच्या घडीला मिळणं केवळ अशक्य आहे. परंतु एकंदरीतच जे सगळं चाललेलं आहे त्याच्यामुळे मनामध्ये संशयाला घर निर्माण करायला संधी मिळालेली आहे, अवसर मिळालेला आहे असं मला वाटतं. आता तुम्ही कल्पना करा की मी थोडीशी तुलना करते आहे. महाराष्ट्रामध्ये बदलापूरमध्ये जी बलात्काराची घटना घडली ती काहीतरी बारा तेरा ऑगस्ट रोजी घडली आणि त्याच्यानंतर त्याचा जनतेच्या क्षोभामध्ये उद्रेक होण्यासाठी अठरा एकोणीस ऑगस्ट चा दिवस उजाडला होता. म्हणजे पाच ते सहा दिवस सगळेजण नेमके काय करत होते हा प्रश्न आहे. बारा तेराला घटना घडली तरी असं म्हणतात की आई वडिलांनाच मुळात उशिरा कळलं, मग त्यांनी हॉस्पिटलमध्ये, त्याच्यानंतर पोलिसांनी ती नोंदवून घ्यायला उशीर केला वगैरे. संपूर्ण लोकांसमोर यायला साधारण सोळा ऑगस्ट उजाडला होता. तेव्हा एकोणीस ऑगस्टला त्याचं रूपांतर जे आहे ते एका आंदोलनात झालेलं आपल्याला दिसलं. जनता सगळी रेल्वेच्या ट्रॅकवर बसलेली चित्र आपण बघितली. आंध्रमध्ये काय झालंय बघा, आंध्रमध्ये सुद्धा या दोन घटनांनंतर ज्या रिॲक्शन्स आल्या त्या अतिशय महत्वाच्या आहेत आणि त्या उशिरा आलेल्या रिॲक्शन्स आहेत. जे बदलापूरमध्ये घडलं तसंच इथे घडताना आपल्याला थोडंसं दिसतंय. पहिली जी रिॲक्शन आली ती फौजिया खान म्हणून आहे. या फौजिया खान ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे एनसीपीच्या परभणीमधून प्रतिनिधी आहेत. सध्याला त्या राज्यसभेच्या मेंबर आहेत आणि एनसीपीची जी महिला आघाडी आहे, विमेन्स विंग म्हणतो आपण त्याला, त्याच्या त्या नॅशनल प्रेसिडेंट म्हणजे राष्ट्रीय राष्ट्र पातळीवरच्या अध्यक्ष आहेत, प्रमुख आहेत. या फौजिया खान यांनी या आगीचं स्फोटाचं कारण देऊन चंद्राबाबू नायडू यांच्यावरती खरमरीत टीका केलेली मी वाचली. दुसरी रिॲक्शन मी वाचली ती जमाते इस्लामी हिंद यांची रिॲक्शन वाचली. त्यांनी सुद्धा मृतांसाठी आपला शोक व्यक्त केलाय आणि चंद्राबाबू नायडू यांच्या सरकारवरती कडक टीका केलेली दिसते. तिसरे अर्थातच त्यांचे राजकीय जे प्रतिस्पर्धी, डायरेक्ट प्रतिस्पर्धी ज्याला आपण म्हणू, ते वाय एस आर यांचे सुपुत्र जगन रेड्डी यांनी देखील आता चंद्राबाबू नायडू यांना या विषयावरती घेरलेलं दिसतं. चंद्राबाबू नायडूंनी या सगळ्या प्रकारामध्ये इंडस्ट्रियल सेफ्टी म्हणजे औद्योगिक सुरक्षिततेसाठी जी पावलं उचलायला पाहिजेत आणि जिथे कुठे प्रोसिजर जे दिलेलं आहे प्रक्रिया त्याच्यामध्ये जर का काही उणीवा जाणवल्या असतील तर त्या उणीवा काढून टाकण्यासाठी आणि अशा प्रकारच्या घटना परत घडू नयेत म्हणून काय पावलं उचलता येईल ह्याच्यासाठी तातडीने काम करायला सुरुवात केलेली आहे. परंतु एकंदरीतच आंध्रमधलं राजकीय वातावरण जे आहे ते अशा प्रकारे तापवलं जातंय अशी दाट शक्यता आपल्याला इथे दिसून येते. चंद्राबाबू नायडू हे त्यांच्यावरती दडपण जर का बॅप्टिस्ट चर्च तर्फे आणलं गेलं असेल, असं म्हणतात की चंद्राबाबू नायडू यांचा जो व्होटर बेस आहे, मतदार जी मतपेटी आहे त्यांची, त्याच्यामध्ये ते बरेचदा सेक्युलर स्टँड घेऊन उभे राहिलेले आपल्याला आठवत असतील. ज्यावेळेला वाजपेयी सरकारला ते पाठिंबा देत होते नव्याण्णवच्या अठ्ठ्याण्णव आणि नव्याण्णवच्या सरकारला सुद्धा, त्याही वेळेला त्यांनी मोदींवरती जे आरोप झाले दोन हजार दोनच्या दंगलीचे, त्याच्यानंतर ठपका ठेवून आपण त्याच्या मागे नसल्याचा आणि मोदींनी मुख्यमंत्री राहण्यावरती सुद्धा त्यांनी थोडा आक्षेप आपला नोंदवला होता. अर्थात त्यावेळेला आंध्र प्रदेश हे एक एकसंध राज्य होतं, त्यातून तेलंगण राज्य हे विभक्त झालेलं नव्हतं. तरी देखील चंद्राबाबू नायडू यांचा जो रोख आहे तो तिथली ख्रिश्चन प्रजा तसेच तिथली मुस्लिम प्रजा यांच्या बाजूनी ते अनेक निर्णय घेताना आपल्याला दिसतात. आणि असे निर्णय घेत घेतल्यामुळे एक प्रकारे त्यांच्या पक्षाचा बेस हा व्यापक विस्तृत होतो असं त्यांचं स्वतःच कदाचित मत असू शकतं. अशा माणसाला या गोष्टींवरून घेरणं आणि हे कुठल्या क्वार्टर्स मधून घेरलं जात आहे बघा, म्हणजे सरळ सरळ हिशोब आपल्याला माहिती आहे की चर्च जर का विरोधामध्ये गेलं तर ख्रिश्चन मतपेटी जी आहे ती तुमच्या सोबत येणार नाही. जर का मुस्लिम जमाते इस्लामी हिंद सारखी जर का संघटना ही त्याच्यावरती आक्षेप घेत असेल तर मुस्लिम मतपेटी सुद्धा तुमच्या बरोबर राहणार नाही. हे ते सावधगिरीचे इशारे आहेत का, अशी शंका माझ्या मनामध्ये आली. त्याच्याही पलीकडे जाऊन अगदी नजीकच्या काळामध्ये गेल्या दोन आठवड्यामध्येच चंद्राबाबू नायडू सरकारतर्फे, टीडीपी चंद्राबाबू नायडू या सरकारतर्फे वक्फ बोर्डाची हजारो एकर जमीन जी आहे ही जमीन खाजगी कंपन्यांना दिल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. आणि ही जमीन जी आहे ती खरं म्हणजे सरकारी जमीन आहे, परंतु त्याच्यावर वक्फ बोर्डाने आता दावा ठोकलेला आहे आणि त्यांचं म्हणणं असं आहे की ही आमची जमीन जी आहे ती परस्पर टीडीपी सरकारने खाजगी कंपन्यांच्या घशात घातलेली आहे. तेव्हा अशा प्रकारे विविध विषय हे तिथे सुद्धा एका पाच वर्षाच्या चिमुरडीवरती बलात्कार झाल्याची घटना ही अगदी या सगळ्या आत्ताच्या काळामधल्या या घटना आहेत. तेव्हा आंध्रमध्ये कशा प्रकारचं वातावरण होतंय, राजकीय वातावरण बदललं जाऊ शकतं का आणि त्याच्यासाठी कोणते घटक कार्यरत आहेत हे सगळं बघण्याची गरज निर्माण झालेली आहे. ही जी सगळी कार्यशैली आहे, कार्यपद्धती आहे, ह्या पद्धती आपण काही त्याला अनभिज्ञ नाही आहोत. महाराष्ट्रामध्ये काय घडतंय हे तुमच्या आमच्या डोळ्यासमोर त्या आपण बातम्या ज्या आहेत त्या अधिक बारकाईने वाचतो. कदाचित आंध्राच्या बातम्या आपण इतक्या बारकाईने वाचत नसू, परंतु त्याच्यामधलं जे साधर्म्य आहे ते साधर्म्य कोणाच्या नजरेतून सुटणारं नाहीये. ज्या व्यक्तींची मी नावं सांगितली आणि चंद्राबाबूंवरती टीका करण्याचा प्रयत्न करणाऱ्या ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या सुद्धा संशयास्पद आहेत. या घडीला एनसीपीच्या महिला अध्यक्षा ज्या आहेत त्यांनी चंद्राबाबूंवरती अशा प्रकारे आक्षेप घ्यावा ही एक विचित्र गोष्ट आहे. ऍक्टिव्ह फार्मा इंग्रेडियंट्स आहेत त्यांचा अजून एक संदर्भ तुम्हाला देण्याची गरज आहे की ज्या वेळेला भारत आजच्या घडीला चीनकडून अनेक गोष्टी आयात करत असतो आणि भारताचं परावलंबित्व जे चीनवरती आहे ते बऱ्याच प्रमाणामधला हा महत्वाचा दुवा आहे ऍक्टिव्ह फार्मा इंग्रेडियंट्स. एक काळ असा होता मित्रांनो की ऍक्टिव्ह फार्मा इंग्रेडियंट्स भारतामध्येच आपण बनवत होतो, आपण कुठूनही आयात करत नव्हतो. परंतु ज्या वेळेला चीननी ह्या सगळ्या गोष्टी ह्या अत्यल्प दरामध्ये देण्याची तयारी दाखवली, त्यानंतर आपल्याकडे एपीआय बनवणाऱ्या जे अनेक कारखाने होते ते हळूहळू हळू करत बंद करावे लागले, कारण त्यांना गिऱ्हाईक मिळेनासं झालं. कमी किमतीचं आमिष दाखवून चीननी हा संपूर्ण जो सेक्टर आहे तो सगळा काबीज करून टाकलेला होता. परंतु आज जर का पुन्हा एकदा भारताला उभं राहायचं असेल, ऍक्टिव्ह फार्मा इंग्रेडियंट्स महत्वाचे असतात. कुठलेही वैद्यकीय संकट तुमच्या देशावरती आलं तर तुमची औषधं तुम्हाला बनवता यायला पाहिजेत. तुमच्याकडे त्याचा नो how नाही असं नाहीये, म्हणजे तुम्हाला ते कसं बनवायचं त्याचं तंत्र अवगत आहे, फक्त ते आर्थिक गणितामध्ये आज बसत नसल्यामुळे तुम्ही आज ते बनवायचे बंद झाला होता. अशा वेळेला दोन महत्वाच्या कारखाने ज्यांच्यामध्ये ऍक्टिव्ह फार्मा इंग्रेडियंट्स बनवले जात होते त्यांच्यामध्ये हा स्फोट घडलेला आहे, हे सुद्धा त्याहीपेक्षा संशयास्पद आहे. भारत जो स्वावलंबनासाठी प्रयत्न करतो आहे त्या प्रयत्नामध्ये एपीआय हे महत्वाचं एक घटक आहे आणि ते बनवणारे कारखाने जर का अशा पद्धतीने अडचणीत आणले गेले, लक्षात घ्या, एक आगीची घटना जी असते ती घटना त्या कंपनीला केवळ ती एक फॅक्टरी बंद करायला लावणार नाही, आर्थिक नुकसान तर प्रचंड होतं, त्यातून ते उठू शकतील की नाही माहिती नाही, परंतु अन्यत्र जर का त्यांनी ते करायचा प्रयत्न केला तर त्याच्यावर आक्षेप घेणारी मंडळी सुद्धा पुढच्या काळामध्ये उभी राहिली तर मला आश्चर्य वाटणार नाही. तेव्हा हा सगळा जे हे रंग जे आहेत ते अतिशय गडद बनत चाललेले आहेत. आंध्र हे एक राज्य असं आहे, तेलंगणा तर जास्त, जिथे नक्षलवाद्यांचा सुळसुळाट होता. त्यामुळे अशा प्रकारच्या समाज विघातक ज्या शक्ती आहेत त्या एक प्रकारे ऍक्टिव्ह असलेलं हे राज्य होतं आणि अजूनही आहे. त्यामुळे त्या सगळ्या घटनांकडे आपल्याला विशेष लक्ष द्यायला लागणार आहे. चंद्राबाबू नायडू हे ज्या परिस्थितीमध्ये आता पुन्हा एकदा मुख्यमंत्री बनले आणि त्यांनी मोदींना जो पाठिंबा दिला, ती इतकी भीषण परिस्थिती होती की या अगोदरच्या सरकारने त्यांना थेट तुरुंगात टाकलेलं होतं आणि ते दिवस चंद्राबाबू विसरणं अशक्य आहे. आणि या परिस्थितीमध्ये त्यांचे हात पिरगळून त्यांना एनडीए पासून दूर करण्याचे हे जे डाव रचले जात आहेत, बऱ्या बोलानी सपोर्ट विड्रॉ करा, त्याचा पाठिंबा काढून घ्या मोदी सरकारचा, अन्यथा तुम्हाला तुमच्या राजकीय जीवनामध्ये तुमच्या समोर काय वाढून ठेवलेलं आहे याची चुणूक तर त्यांना दिली जात नाहीये ना, हे पताकास्थान तर नाहीये ना, ही शंका आहे माझे मित्रांनो. आजच्या घडीला माझ्याकडे त्याबद्दल अधिक माहिती अजिबात नाही, तुमच्याकडे असेल तर जरूर कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम असू द्या. धन्यवाद.